श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे एकदम पारंपरिक मालवणी पद्धतीमध्ये कृष्ण जन्माष्टमीला केली जाणारी रेसिपी आहे आंबोळ्या. तर त्यासाठी मी इथे बघा हे रेशनचे तांदूळ घेतलेत, 3 वाटी तांदूळ घेतलेत मी. तर 3 वाटी तांदळासाठी हे 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि हे 1 चमचा मेथी घेतले आहेत. तर आता आपल्याला हे सर्व धुवून ठेवायचे. हे मेथी मी तांदळामध्ये घालणार आहे आणि धुवून ठेवणार आहे पाणी घालून, आणि हे डाळ वेगळी धुवून ठेवणार आहे. आंबोळीसाठी मी इथे तांदूळ धुवून भिजवून ठेवलेले, 7 ते 8 तास भिजवून ठेवायचे किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. आणि इथे उडदाची डाळ ती छान अशी भिजली गेली. आता मी दोन्ही वाटून घेते. जर आपल्याला पाणी लागलं तर थोडं हे उडदाच्या डाळीचे पाणी आहे तेच घालायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तर आता मी पहिलं वाटून घेते मिक्सरला दोन्ही. डाळ आणि तांदूळ वाटून घेतलं, एका टोपामध्ये काढून घेतलंय आणि मिक्स करून घेते. 3 ते 4 मिनटं एकाच बाजूने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता मीठ घातलं नाही आहे, मीठ मी नंतर घालणार आहे. थोडंसं घट्ट वाटतंय, मी थोडं पाणी घालून घेते. मी थोडंसं पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स करते आणि आता मी झाकण लावून ठेवून देते. इथे मी आंबोळीसाठी डाळ आणि तांदूळ वाटलेलं आणि पीठ आपण ठेवलं होतं. मी फुगून आलं पीठ, फुलून आलं मस्त. मीठ घातलं नव्हतं मी, आता यामध्ये मीठ घालून घेते. अर्धा चमचा मीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स घ्यायचं, मिक्स करून घेते. इथे आता मी मीठ घालून मिक्स करून घेतलं. आता आंबोळीबरोबर केली जाणारी गावाला म्हणजे आमच्या कोकणामध्ये काळ्या वाटाण्याची उसळ. आता मी त्याची तयारी दाखवते तुम्हाला. हे पीठ मी आता बाजूला ठेवते. मी हे काळे वाटाणे रात्रभर भिजत घातलेले आणि भिजून घेतले, धुवून घेतले 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने आणि काय खराब वगैरे असेल तर काढून घ्यायचे. आणि आता हे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्या करून शिजवून घेते. मी वाटाणा शिजत ठेवला आहे, तोपर्यंत हे मसाला काढून घेतला आहे. हे सुकं खोबरं आहे आणि भाजून घेतलं आहे मी. जर कांदा खूप म्हणजे कांदा आलं लसूण जर खात असेल तुम्ही तर कांदा वगैरे भाजून घेऊ शकता. इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे आणि ते आता मिक्सरला वाटून घेते. काही ठिकाणी कांदा वापरला जातो, काही ठिकाणी नाही वापरत. तर मी आता हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, ते मी आता हे वाटून घेते मिक्सरला. आणि आपल्याला जे वाटाणे ठेवले आहेत शिजत तेही थोडेसे वाटून घ्यायचे शिजल्यानंतर. इथे मी मसाला वाटून घेतला आहे. आता आपण सांबार फोडणीला घालूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि तेल घालून घेते. मी आता इथे कांदा घालत नाही आहे, नाही तर कांदा फोडणीला घालायचा आपण इथे.
तेल व्यवस्थित गरम होऊ देत. मी कढीपत्ता घालून घेते. फोडणीला तेल घातलं, कढीपत्ता घातला, मालवणी मसाला घातला आणि हे जे वाटण करून घेतलेलं ते घालून घेतलं आहे. एखादा मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे काळे वाटाणे आपण उकडून घेतलेले ते घालून घेते मी. आणि थोडेसे मी हे वाटून घेतलेले मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घेतलेले ते घालते. ही पारंपरिक पद्धत आहे, गावाला अशी कृष्णा जन्माष्टमीला केली जाते. काळ्या वाटाण्याचा सांबारा, आंबोळ्या आणि शेवग्याच्या पानाची भाजी मस्त छान वाटते अशी. आता मी मिक्स करून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि गरम मसाला घालते मी अर्धा चमचा भरून. थोडंसं पाणी घालून घेते. इथे आता सांबारा शिजतंय, तर मी थोडं अजून शिजून घेते. 5 मिनटं बाजूला ठेवते गॅसवर. तोपर्यंत आपण आंबोळ्या करून घेऊ. आंबोळी करायसाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलं आहे. थोडंसं पाणी घालून घेते. पॅन गरम झालं आहे, आता मी आंबोळी घालून घेते. मी तेलाचा वापर करत नाही आहे, बिना तेलाचंच करते. थोडंसं झाकण ठेवते मी एखादा मिनिट आणि वरून पण चांगलं शिजलं जाईल. 1 मिनटं मी झाकण ठेवलेलं काढून घेते. मस्त अशी जाळी आली आंबोळीला आणि परतून घ्यायचे. इथे आंबोळी आता दोन्ही बाजूने छान अशी सेकली गेली आहे, शिजली गेली आहे. मी आता काढून घेते, अजून एक घालून घेते. फक्त झाकण ठेवायचं. मी आता झाकण काढते. आता अशा प्रकारे मी सर्व आंबोळ्या करून घेते. इथे आपलं कृष्ण जन्माष्टमी स्पेशल मालवणी पद्धतीमध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने मी बनवलं आहे. हे आंबोळ्या बनवल्या आहेत, मस्त एकदम किती लुसलुशीत झाल्या आहेत, एकदम मऊ अशा. आणि इथे मी काळ्या वाटाण्याचं सांबारा बनवलं आहे. इथे शेगलाच्या पाण्याची भाजी बनवली आहे. ह्याचा व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, आता दाखवला नाही आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.